नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेलं असं कोपिनेश्वर मंदिर आहे. प्राचीन असं हे मंदिर असून याची ख्याती दूरवर अशी पसरली आहे. ठाणे जिल्ह्यासह राज्यभरातील शिवभक्तांचे हे श्रद्धास्थान आहे. ठाण्याची मुख्य बाजारपेठ, भाजी मंडई आणि मासुंदा तलाव अशा चहूबाजूने गर्दीच्या परिसरात वसलेल्या या मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्त राजकीय नेत्यांसह भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. गर्दीच्या काळात अनुचित प्रकार घडू नये या पार्श्वभूमीवर श्री कोपिनेश्वर मंदिर समितीकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विशेष खबरदारी घेण्यात आली होती. गरोदर महिला, 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती यांच्यासाठी विशेष प्रवेश ठेवण्यात आला होता. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात कोपिनेश्वर मंदिर वसलंय. या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आकाराचे 4 फूट 3 इंच उंचीचे आणि 12 फुटे घेर असलेलं शिवलिंग आहे. ठाणेकरांची ग्रामदेवता असलेलं कोपिनेश्वर मंदिर शिलाहार राजाच्या राजवटीच्या काळामध्ये इसवी सन 810 ते 1240 दरम्यान बांधलं गेलं आहे. 650 वर्ष असं हे मंदिर आहे. या मंदिराच्या आवारात विविध देवदेवतांची मंदिर आहेत. आज महाशिवरात्री निमित्त भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली, तर अनेक राजकीय नेते मंडळींनी देखील उपस्थित राहून दर्शन घेतलंय. यावेळी भाजपाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर, माजी खासदार राजन विचारे, शिवसेनेचे माजी नगरसेवक संजय तरे, जेनरिकचे संस्थापक अर्जुन देशपांडे यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून मनोभावे दर्शन घेतलंय. तसेच डावखरेंनी भाविकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या.
आज महाशिवरात्रीनिमित्त आपण बघतो की हजारो भाविक या इकडे कोपिनेश्वराच्या दर्शनाला येत असतात आणि मोठ्या संख्येने या इकडे दर्शन घेत असताना निश्चितच मी कोपिनेश्वर मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय उत्तम व्यवस्था त्यांनी केलेली आहे. महादेवाचरणी ही प्रार्थना आहे की प्रत्येकाला या इकडे जो भक्तगण आपल्या दर्शनाला येतोय, प्रत्येक ठाणेकराला सुख समृद्धी आणि भरभराटी भेटावी हीच महादेवाचरणी प्रार्थना.
कोपिनेश्वर मंदिर हे ठाणे शहराचं ग्रामदैवत आहे आणि आज जवळजवळ सकाळी 1:30 वाजल्यापासून भाविकांची गर्दी इथे चालू आहे. वृद्ध स्त्री पुरुष म्हणजे सिनियर सिटीजन, वरिष्ठ नागरिक, गरोदर स्त्रिया, अपंग, विकलांग यांच्यासाठी आपण एक वेगळ्या लाईनची व्यवस्था केलेली आहे. तसेच अतिमहत्वाच्या ज्या व्यक्ती आहेत, म्हणजे राजकीय व्यक्ती किंवा पोलीस डिपार्टमेंट येतात, त्यांच्यासाठी आपली वेगळी सोय आहे. पहाटे 1:30 वाजल्यापासून लोकांची रेघ इथे लागलेली आहे, परंतु शिवरात्र असल्यामुळे, महत्वाचा दिवस असल्यामुळे महादेवाची पूजा अर्चा होणं महत्वाचं होतं. त्यामुळे सर्व प्रकारचे पूजा जे काही असतात त्या आरती करून पहाटे 3 वाजता म्हणजे आपल्या ब्रह्ममुहूर्तावरती भाविकांसाठी मंदिर आम्ही खुलं केलं आणि तेव्हापासून जी गर्दी आहे ती आत्ताही तशीच आहे. आता सुद्धा या घडीला साधारण 11:30 वाजलेले आहेत आणि तळापाळीपर्यंत इकडची मामलेदार ऑफिस इथून लाईन गेलेली आहे आणि या इकडे गणपती मंदिरापर्यंत लाईन गेलेली आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही ह्याचंही आयोजन केलेलं आहे, होमा लघुरुद्राचं आणि लघुरुद्राचं पठण इथे चालूच आहे. आणि लघुरुद्र आणि रात्री आजचा महाशिवरात्रीचा हा मुख्य दिवस असल्यामुळे रात्री 12 वाजता 12:17ला निश्चित काळ चालू होतो, तर त्याप्रमाणे महापूजा महादेवाची आणि महाआरती ट्रस्टीतर्फे केली जाते आणि ती रात्री 12:15ला केली जाईल. तसेच महाशिवरात्री उत्सवाची सांगता उद्या दिनांक 27 रोजी संध्याकाळी निघणाऱ्या पालखीने होईल. संध्याकाळी 7 वाजता नगर प्रदक्षिणा निघेल आणि त्या नगर प्रदक्षिणेनंतर मंदिरात आल्यानंतर आरती झाल्यानंतर या उत्सवाची सांगता होईल. अशा प्रकारे हे नियोजन केलेलं आहे. आता सुद्धा भरपूर गर्दी आहे. गर्दीचं नियोजन आमचा प्रयत्न चालू आहे की कुठल्याही भाविकाला दर्शन करताना त्रास होणार नाही अशा प्रकारे आमचं नियोजन चालू आहे. परंतु सकाळपासून होणारी गर्दी लक्षात घेता आम्हालाही थोडी अडचण होत आहे, परंतु भाविकांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या प्रेमापोटी हे सगळं व्यवस्थित चालू आहे. कोपिनेश्वर महाराजांचे आशीर्वाद आहेत की आज सकाळपासून कुठलाही अनुचित प्रकार न करता हे कार्य सगळं व्यवस्थित शांतपणे सुरळीतपणे चाललेलं आहे.
आध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहर व भारतीय जनता पार्टी तसेच आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने सालाबादप्रमाणे यंदाही होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानचं आयोजन करण्यात आले असून शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून हा उत्सव साजरा केला. सर्वत्र महाशिवरात्रीचा उत्सव हा मोठ्या उत्साहानं साजरा होतोय. अनेक जण या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात. सर्वत्र भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करणं म्हणजे हा अत्यंत महत्त्वाचा योग असल्याने अनेक भाविक या ठिकाणी जाऊन भगवान शिवशंकराची पूजा करून दर्शनाचा लाभ घेतात. याच पार्श्वभूमीवर आज सकाळी शंखनाद, डमरुनाद आणि ढोलताशांच्या वादनासह उज्जैन येथून आणलेली महाशिव ज्योतची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज मैदान अशी ही भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोलताशांच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज मैदानात महाशिवरात्री निमित्त होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये हा होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान यज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये 151हून अधिक जोडप्यांनी सहभाग नोंदवला. आचार्यजी आशिष कुमार जानी यांच्या मार्गदर्शनाखाली हा होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान येथे संपन्न झाला. भाजपाच्या ठाणे शहर आध्यात्मिक समन्वयक आघाडीच्या संयोजक अश्विनी पटवर्धन तसेच दिलीप नाम जोशी यांच्या संयोजनाखाली व कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकारानं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. तर महाकुंभ येथील गंगाजल देखील दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यावेळी भाजप आमदार संजय केळकर यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत येथे उपस्थिती दर्शवली, तर भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी देखील येथे उपस्थिती लावली. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान सोहळा संपन्न झाला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होमात्मक लघुरुद्र अभिषेक याचं आयोजन समन्वय प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टीच्या आध्यात्मिक आघाडी याच्या माध्यमाने आम्ही केलेलं आहे आणि मोठ्या संख्येने या इकडे सगळेच भक्तगण आलेले आहेत. आपण बघतोय की वेगवेगळ्या जाती धर्म पंथाचे लोक आवर्जून या होमात, या अभिषेकामध्ये बसतात आणि हजारोच्या संख्येने महादेवाच्या दर्शनाला कोपिनेश्वर मंदिरामध्येही लोक हे येत असतात. या इकडे ज्या लोकांना खर तर प्रयागराजला त्रिवेणी संगम मध्ये जाता आलं नाही, त्यांच्यासाठीही या इकडे त्रिवेणी संगमाचं जल आम्ही आणून आणलेलं आहे आणि ज्याचा लाभ आपल्याला घेता येईल. मी आपल्या माध्यमाने सर्व ठाणेकरांना विनंती करेन की आवर्जून आपण येऊन या पुण्य संधीचा लाभ घ्यावा. आपल्याला कल्पना असेल, खरं तर दरवर्षी आपण ज्योत ही वेगवेगळ्या ज्योतिर्लिंगावरनं आणत असतो. या वर्षीची ज्योत आपण उज्जैनवरनं आणलेली आहे आणि ती कोपिनेश्वर मंदिरामध्ये रात्री ठेवून त्याची आम्ही या इकडे मिरवणुकीने थाटामाटात या इकडे आणले आणि प्रत्येक होमकुंड त्या ज्योतीच्या माध्यमाने हे प्रज्वलित करण्यात आलेलं आहे, जेणेकरून एक अलौकिक आणि एक चांगलं वातावरण या इकडे निर्माण होतं. प्रत्येकाला एक पुण्याचं या इकडे अनुभव भेटतो. त्या दृष्टिकोनाने ही एक उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाला माहिती मिळाली होती की सिमेंटच्या मिक्सरमध्ये गोव्याची दारूची अवैधरित्या वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथक क्रमांक 1चे निरीक्षक MP Dhanshetty, दुय्यम निरीक्षक NR Mahale, SR Misal, BG Thorat, सहाय्यक दुय्यम निरीक्षक RB Khemnar, जवान RS Patil, PA Mahajan, PS Nagare, महिला जवान SS Yadav यांनी मिळून CBD DY पाटीलकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक पांढऱ्या रंगाचा आयशर कंपनीचा 10 चाकी सिमेंट मिक्सर संशय आल्यावर त्यास बाजूला घेऊन त्याची तपासणी केली असता वाहनाच्या मधील बाजूस असलेल्या सिमेंटचं झाकण उघडून आतमध्ये तपासणी केली असता आतमध्ये भारतीय बनावटीचे विदेशी मद्यचे बॉक्स दिसून आले. सदर वाहतुकीवर छापा घालून गुन्हा दाखल करण्यात आला. या मिक्सरमधून तब्बल 595 मद्याचे बॉक्स दारूबंदी गुन्ह्याअंतर्गत जप्त करण्यात आले आहेत. तर आयशर कंपनीचा सिमेंट मिक्सर सुद्धा जप्त करण्यात आलाय. या सर्वांची एकूण किंमत 66,39,175 रुपये असून आरोपी मोहन शंकरजी जोशी या चालकास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई आयुक्त राज्य उत्पादन शुल्क डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त अंमलबजावणीत व दक्षता प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त प्रदीप पवार, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक ठाणे प्रवीण तांबे, उपअधीक्षक पोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ठाणे विभागाच्या भरारी पथकाला एक गुप्त माहितीद्वारे अशा एका ट्रकमधून मिक्सर सिमेंट मिक्सरच्या ट्रकमधून अशी मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती, गुप्त माहिती कळाली होती. त्या अनुषंगाने भरारी पथकाचे अधिकारी यांनी मागील एक दोन दिवसापासूनच या गाडीवरती पाळत ठेवली, माहिती घेतली आणि त्या अनुषंगाने नवी मुंबई भागामध्ये DY Patil स्टेडियमच्या परिसरामध्ये याची तपासणी केली असता या गाडीमध्ये 600 बॉक्सेस हे गोवा राज्यात निर्मित झालेले मिळून आले. यामध्ये एक आरोपी आणि गाडी आणि 600 बॉक्सेस असे जप्त केलेले आहेत.
सर, साधारण किती किती लाखाचा हा मुद्देमाल आहे?
किती वाजता हे?
हा जवळपास गाडी आणि वाहन मिळून असा जवळपास 66 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि ही रात्री 1-1:30 वाजेची कारवाई आहे, 25 म्हणजे आज रोजीची 25 तारखेची.
साधारण किती आरोपी अटक आहेत आणि किती पोलीस?
किती पोलीस पथक होतं?
यामध्ये 2 पथक कार्यरत होते भरारी पथकाचे आणि यामध्ये 10 ते 12 अधिकारी सर्व कर्मचारी पाळत ठेवून होते या गाडीवरती.
तर हा मद्यसाठा कुठे विक्रीसाठी जात होता, त्याचा तपास काय लागलेला?
याचा पुढील चौकशी आता अधिकारी करत आहेत. तर भरारी पथकाचे निरीक्षक हे पुढील चौकशी करतील, कुठे चालला होता आणि काय होता, याच्या मागचे मूळ सूत्रधार कोण आहेत याची चौकशी सुरू आहे.
या अगोदर देखील याची वाहतूक केली गेली होती का, तपासात काय निष्पन्न झालं?
नाही, तपासात फक्त आरोपीने सांगितलं की यापूर्वी एक दोनदा असं हे प्रकार केलेला आहे आणि आता नव्यानेच तो असं ही क्लुप्ती जी आहे ही नवीनच आम्हाला मिळून आलेली आहे. आतापर्यंत अशा सिमेंट मिक्सरच्या गाडीमध्ये कधी अशा प्रकारची वाहतूक मिळून आलेली नव्हती. ही प्रथमच आम्ही अधिकाऱ्यांनी शोधून काढलेली नवीन पद्धतीची चोरटी वाहतूक सापडलेली आहे.
सर, राज्य
सर, ही रिक्षा कुठल्या कंपनीची होती सर? काय ट्रक ही रिक्षा कुठल्या कंपनीची वगैरे होती का, अशी कळाली माहिती?
कुठे कंत्राट?
नाही, अद्यापर्यंत काही कळाली नाही माहिती. आता ड्रायव्हरचा जे इंट्रोगेशन करूया त्यामध्ये कळून येईल ती माहिती.
सर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांनी असे आदेश दिले होते, एक जरी बॉटल सापडली तर त्याच्यावरती मोक्याची कारवाई केली जाईल. अशा प्रकारे काही कारवाईचे आदेश आपण देणार आहात?
नाही, त्या अनुषंगाने या आरोपींचा सर्व तपास घेऊया, याची मागची हिस्ट्री काय आहे का आणि त्या अनुषंगाने जर काही असं जर मिळून आलं तर त्या प्रकारची कारवाई करण्यात येईल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.